नमस्कार. आमची आत्या इंद्राबाई पायगोंडा पाटील यांचे आज पहाटे 5 वाजता दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो. या जगात फक्त आणि फक्त एकाच गोष्टीची शाश्वती देता येते, ती गोष्ट म्हणजे मृत्यू. आपल्या सर्वांना एक ना एक दिवस ही पृथ्वी सोडून जायचं आहे. मृत्यू ही बाब आपल्या हातातील नाही. मृत्यूपुढे आपण काहीही करू शकत नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर तो सर्वात मोठा आघात असतो. जेव्हा आपल्या जवळची एखादी प्रिय व्यक्ती आपल्याला कायमचं सोडून जाते की जे पुन्हा आपणाला कधीच दिसणार नाही, अशा वेळी आपल्या सर्वांना फार मोठे दुःख होते. अशा वेळी त्या कुटुंबातील व्यक्ती खूपच हतबल होतात. जन्म आणि मृत्यू ह्या जरी आपल्या हातातील गोष्टी नसल्या तरी त्या व्यक्ती त्या कुटुंबातील जाते, त्या घटनेचं दुःख त्याच कुटुंबातील व्यक्ती समजू शकतात. आत्या, आता तुमचा सहवास नसला तरी आपली स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमची निश्चितच आठवण येत राहील. जाणारी व्यक्ती आपल्यानंतर एक फार मोठी पोकळी निर्माण करून जाते की जे भरू येऊ शकत नाही. शून्यातून विश्व निर्मुनी, कीर्ती सुगंध वृक्ष फुलवुनी, लोभ माया प्रीती देऊनी, सत्य सचोटी मार्ग दावुनी, अमर झाला आत्या तुम्ही, अमर झाला आत्या तुम्ही. तुमच्या आत्म्याला चिरशांती लाभावी यासाठी मी राजकुमार चौगुले आणि परिवार चिंचवाड भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.